नमस्कार मैत्रिणींनो, Shree Renuka Moti Creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण हे झेंडूचं फूल बघणार आहोत. हे तुम्ही लटकनसाठी पण यूज करू शकता, तोरणाला पण लावू शकतात. तर यासाठी काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. मी केशरी रंगाचे 5 नंबरचे मणी घेतले, हिरव्या रंगाचे 5 नंबरचे मणी, 40 नंबरची वायर, सुई आणि कात्री. चला तर मग सुरुवात करूया. हे फूल बनवायचं कसं. हे बघा मैत्रिणींनो, मी वायरमध्ये सुई ओवून घेतली, वायरला गाठ मारलेली आहे आणि 6 मोती वायरमध्ये ओवून घेतले. 6 मोत्यांच्या शेवटच्या मोत्यामधून आता मी सुई ओवून आणली आहे. शेवटचे 3 मोती घेतलेत मी आणि असा एक गोल 6 मोत्यांचा गोल बनवून घेतला. हा गोल जर तुम्हाला लूज वाटत असेल तर तुम्ही सर्व मोत्यांमधून सुई गुंफून घेऊ शकता. आता दुसरी स्टेप मैत्रिणींनो, आपल्याला या 6 मोत्यांवरती 6 गोल बनवायचे. तर पहिला गोल बनवताना 5 मणी आपल्याला सुईमध्ये ओवून घ्यायचे. हे बघा, 5 मणी घेतले. आता या ज्या मोत्यातून वायर आलेली आहे त्याच मोत्यात विरुद्ध दिशेने सुई ओवायची आणि पहिला गोल आपला कंप्लीट होतो. प्रत्येक गोलच्या मध्ये हा एक एक मोती दिसला पाहिजे मैत्रिणींनो. आता 2 नंबरच्या मोत्यामध्ये वायर आणली आहे. आता 1 आणि 2 हे 2 मोती आलेत, त्यामुळे आपण आता फक्त 4च मणी सेकंड राऊंडमध्ये घेणार आहोत. हे 4 आणि या बाजूच्या गोलमधला हा 1 आणि पहिला 1 असे हे 2 आणि हे 4 असे हे 6चं दुसरं गोल. षटकोन बनवून घ्यायचा आहे मैत्रिणींनो आपल्याला. हा षटकोनचा आकार तयार होतो पूर्ण 6 गोल कंप्लीट झाल्यानंतर. तिसरा राऊंड, 1 2 3 4 5, 5 गोल झाले आपले. आता सहावा गोल चालू आहे. सहाव्या गोलसाठी आधी आपल्याला या एका मोत्यामधून या पहिल्या राऊंडच्या या मोत्यामध्ये सुई आणायची. आता सुई ह्याच्या या गोल हे गोल बनवण्यासाठी 1 2 3 मोती आलेले आहेत, त्यामुळे आपण 3च मोती शेवटच्या राऊंडसाठी ओवणार आहोत. 3 मोती घेऊन 5 नंबरच्या गोलमधला हा साईडचा मोती त्यातून सुई मी ओवून घेतली आणि हे बघा, हे असं षटकोन आपलं तयार झालं. 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, हे साईडला सगळे 4 4 मणी आलेत मैत्रिणींनो. तर हे कॉर्नरचा जो मणी आहे तिथं 5 मोत्यांचं गोल करायचं आणि मधले जे 2 मणी आहेत तिथं 6 मोत्यांचं गोल करायचं, परत 5 मोत्यांचं, परत 6 मोत्यांचं, परत 5 मोत्यांचं, असं करत आपल्याला हा राऊंड कंप्लीट करायचा आहे. तर पहिला राऊंड मी 2 मोत्यांवरती वायर आहे, त्यामुळे 4 मोती घेऊन 6 मोत्यांचा पहिला गोल करून घेणार आहे. परत या 2 मोत्यांमधून जायचं मधल्या, 6चा राऊंड कंप्लीट झाला. आता एकाच मोत्यातून, कॉर्नरच्या एकाच मोत्यातून सुई आणायची. इथे आता 1 आणि 2 मोती आलेत आपले. आता सुईमध्ये 3च मणी घ्यायचे, कारण दुसरा गोल आपल्याला 5चा करायचा आहे, त्यामुळे हे 3 आणि हे 2 असं 5 मोत्यांचं दुसरं गोल. परत सुई 2 मोत्यांमधून घ्यायची. आता इथे 1 2 आणि या राऊंडमधला हा 1 असे 3 मोती आलेत, त्यामुळे आपण सुईमध्ये 3च मणी ओवून घेणार आहोत. हे 3 आणि हे 3 असं 6 मोत्यांचं हे 5च्या नंतरचं गोल. हे बघा, हे एक 6 मोत्यांचं, 5 मोत्यांचं, 6 मोत्यांचं. जिथं एक मणी येतो तिथे 5 मोत्यांचं गोल बनवायचं मैत्रिणींनो, आणि जिथं 2 मणी आपण सुई घेतोय 2 मण्यांची तिथे 6 मोत्यांचं बनवायचं. असं करत आपल्याला हा पूर्ण तिसरा राऊंड कंप्लीट करायचा. तिसरी स्टेप आहे ही.
याच पद्धतीनं मी इथपर्यंत कंप्लीट करून घेते मैत्रिणींनो आणि शेवटच्या राऊंडला इथे कसं बनवायचं ते सांगते. हे बघा मैत्रिणींनो, पूर्ण आपला हा राऊंड कंप्लीट झाला. 3 नंबरची स्टेप होती आपली ही, 3 नंबरचा राऊंड आहे हा. हा आपण पहिला धरला, हा दुसरा 6 मोत्यांच्या गोलचा आणि तिसऱ्या राऊंडला आपण एक 6 मोती, एक 5 मोत्यांचं गोल, एक 6 मोत्यांचं असं करत घेतले. तर हे एकूण गोल किती झालेत मैत्रिणींनो? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि हा 12वा. 12वा गोल हा आपला 5 मोत्यांचा येतो. तर इथे 1 2 3 मोती आलेले आहेत, म्हणून मी वायरमध्ये 2च मोती ओवले आणि या तिन्ही मोत्यांमधून सुई ओवून घ्यायची आणि हा गोल कंप्लीट करायचा. आता वायर वरच्या मण्यामध्ये मी घेऊन आलेली. आता आपली ही इथून चौथी स्टेप होती. वायर अशी हळूहळू ओढून घ्यायची मैत्रिणींनो, जसं अर्ध गोल इथे सुरुवात होतीये. हे बघा मैत्रिणींनो, आता आपला चौथी स्टेप सुरू होतीये, चौथी रांग. आता प्रत्येक 2 मोत्यांवरती आपल्याला 4 मणी घेऊन 6 मोत्यांचं गोल करायचंय. इथे आता 5चा राऊंड आपल्याला घ्यायचा नाही, पूर्ण राऊंड 6 मोत्यांच्याच गोलचा घ्यायचा आहे. तर मणी घेताना 2 मण्यांवरती 4 मणी, तर 2 मणी कोणते घ्यायचे? या 5च्या गोलमधला एक मोती आणि 6च्या गोलमधला एक मोती, असे हे 2 मोती. हा 6चा गोल आहे, हा 5चा गोल आहे, त्यातल्या हा जो शेजार शेजारचे 2 मोती, त्यातून सुई ओवून घ्यायची. मी 4 मणी ओवून घेतलेत. हे बघा इथे आता हे 6चं गोल आपलं तयार झालं. परत पुढच्या 2 मोत्यांमधून सुई ओवून घ्यायची. आता इथे 1 2 3, 3 मणी आलेत, म्हणजे ह्या राऊंडमधला एक आपण ॲड करतोय आणि खालच्या राऊंडमधले 2, असे ते 3 आणि हे 3, दुसरं 6 मोत्यांचं गोल. ही पूर्ण रांग अशीच कंप्लीट करायची. चौथी जी रांग आहे ती पूर्ण 6 मोत्यांचंच गोल आहे. दुसरी आणि चौथी सारखीच आहे मैत्रिणींनो, पूर्ण 6 मोती. हे बघा 3 झालेत. याच पद्धतीनं मी आता हे पूर्ण राऊंड कंप्लीट करून घेते.
हे बघा मैत्रिणींनो, मी हे राऊंड कंप्लीट करतीये, पण मध्येच माझी वायर संपली. तर तुम्हाला मला एक टिप्स द्यायची होती. आपण जेव्हा वायर संपल्यानंतर गाठ मारून नवीन वायर जॉईन करतो त्यावेळेस ही जी गाठ असते ती शक्यतो आतल्या भागाने आतल्या साईडनं येईल असं एवढं लक्ष ठेवायचं मैत्रिणींनो. हे बघा, मी आता सुई आतून या मोत्याच्या आतून ओवली आहे, म्हणजे गाठ आतमधून आली आहे. आणि गाठ मारल्यानंतर ओवल्यानंतर इथे अजून एकदा सरगाठ मारून घ्यायची त्या गोलला, जिथे आपली वायर संपली आहे तिथे नवीन सुरू केल्यानंतर. आणि मग परत पुढची आपली जी नेहमीची प्रोसिजर आहे ती चालू करायची. हे बघा, 3 मणी घेतले आणि हा राऊंड कंप्लीट केला. म्हणजे गाठ बघा मैत्रिणींनो, वरच्या साईडनं दिसत नाहीये, ही गाठ आपली आतून गेली आहे. आणि सरगाठ घेतली कारण आपण ही गाठ जरी कधी उसवली तर आपली इथे अजून एकदा सरगाठ मारलेली वायरला ती असतीच. गोल बनवताना मैत्रिणींनो वायर व्यवस्थित ओढून घ्यायची, म्हणजे हे असं अर्ध गोल तयार होतंय वाटीसारखं. दोनच गोल राहिले मैत्रिणींनो आपला आता हा राऊंड कंप्लीट होण्यासाठी. आता हे बघा, शेवटच्या राऊंडला 1 2 3 4 मणी आलेत आपले आता, कारण पहिल्या राऊंडचा हा एक मणी आणि ह्या शेवटच्या राऊंडचा हा एक मणी आणि खालचे 2, असे 4 मणी आलेत. त्यामुळे आपण आता वायरमध्ये 2च मणी घेणार आहोत. आधी या 2 मोत्यांमधून सुई आणायची, परत वरच्या साईडला जायचं, वरच्या मोत्यामधून घ्यायची आणि नंतर 2 मणी ओवायचे.
अशा पद्धतीनं हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा, जोडून घ्यायचं हे दोन्ही साईड. आता वायर आपण वरच्या साईडच्या एका मोत्यामधून मी आणली आहे. 1 2 3 4, 4 रांगा झाल्या. आता पाचवी रांग, पाचवी रांग आहे ना, तिसरी रांग जशी आहे तशीच आपल्याला पाचवी रांग करायची आहे. म्हणजे काय करायचंय, या दोन मोती एक एक मोती घ्यायचे, एक 6चा गोल, एक 5चा गोल, एक 6चा गोल, एक 5चा गोल. 5 मोत्यांचा गोल बनवताना खालचे दोन दोनच मणी घ्यायचेत मैत्रिणींनो. इथे आपण एक एक कॉर्नरचा मणी घेतला होता, इथे आता कंटिन्यू दोन दोनच मणी घ्यायचेत. तर पहिला राऊंड मी 6चा करतीये, 6 मोत्यांचा, म्हणजे मी वायरमध्ये 4 मणी घेणार, 4 मणी आणि खालच्या राऊंडमधले या गोलमधला एक आणि या गोलमधला असे 2 मणी आणि हे 4, असं 6 मोत्यांचं पहिलं गोल झालं माझं. आता दुसऱ्या गोल करताना पहिले आधी 2 मोत्यांमधून सुई घेणार आणि इकडचा एक, असे 3 मोती आलेले आहेत म्हणून सुईमध्ये 2च मणी घेणार वायरमध्ये, कारण दुसरं आपलं 5 मोत्यांचं गोल करायचंय. हे 3 आणि हे 2 असे 5. पाचवा राऊंड चालू आहे आपला, पाचवी स्टेप आहे मैत्रिणींनो ही. हे बघा, एक 5चं गोल, सॉरी एक 6चं गोल, एक 5चं गोल, आता दुसरं 6चं. 6चं गोल घेताना 3 मणी घ्यायचे, कारण पहिले 3 आहेत. हे बघा असं दिसतं, एक 6चं, एक 5चं, एक 6चं. परत 2 मोत्यांमधून वायर समोरच्या साईडनं घ्यायची, परत 2 मणी. हे बघा दिसतंय, एक 6 मोत्यांचं गोल, 5 6 5. याच पद्धतीने आता हे पूर्ण राऊंड मी बनवून घेते.
हे बघा मैत्रिणींनो, आपले आता 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 राऊंड हे तयार होतात. पहिला 6चा केला होता, 5 6 5 6 5 6 5 6 5 6 आणि शेवटचा 5चा येईल. पहिलाही 6चा आहे आणि 11वाही 6चा आहे, त्यामुळे 12वा राऊंड आपला 5चा येणार. आता मी वायरमध्ये 2च मणी घेणार आहे, कारण 4 मोती इथे, सॉरी 2 नाही, एकच मणी घेणार आहे. 1 2 3 4 मणी आपले आलेले आहेत, म्हणून एकच मणी घेणार आणि 5 मोत्यांचं हे गोल इथलं कंप्लीट करून घेणार. हा झाला आपला 5वा राऊंड कंप्लीट. 5वी स्टेप आपली ही कंप्लीट झाली आहे. आता 6व्या स्टेपला आपल्याला थोडासा बदल आहे मैत्रिणींनो. लूज वाटली विण तर मैत्रिणींनो पूर्ण अशी अजून एकदा गुंफून घ्यायची. 1 2 3 4 5, 5 राऊंड कंप्लीट झाले. आता 6वा राऊंड, 6वा राऊंड आपल्याला हा 6 मोत्यांचा गोल करायचा आहे, इथला 6वा राऊंड. तर त्यासाठी काय करायचं, प्रत्येक मोत्यांमधले म्हणजे प्रत्येक हे जे वरची रांग आहे मोत्यांची त्यातले 3-3 मोती आपल्याला घ्यायचे आहेत. तर 3 कोणते घ्यायचे, 5 गोलमधला हा एक, इकडच्या साईडचा 6 मोत्यांचा गोल आहे त्यातला हा एक, आणि इकडच्या साईडचा 6 मोत्यांचा गोल आहे त्यातला एक मोती, असे 1 2 3 हे 3 मोती आणि आपण वायरमध्ये 3 मोती ओवून घेणार. असं हे 6 मोत्यांचं आपलं पहिलं गोल तयार होईल. 6 गोल आले पाहिजे मैत्रिणींनो आपले, तर त्यातलं हे पहिलं गोल आपलं. आता मी ह्या परत त्याच 3 मोत्यांमधून सुई घेतीये, जे पहिले आपण 3 ठरवले होते त्याच 3 मोत्यांमधून. 5 मोत्यांचं एक गोलमधला एक मणी, 6 मोत्यांच्या गोलमधला एक आणि इकडच्या 6 मोत्यांचा एक, असे हे 3 आणि हे 3, आणि वायर ओढून घ्यायची. या पद्धतीनं आपलं पहिलं गोल झालं. आता परत समोरच्या साईडच्या 3 मोत्यांमधून सुई आधी ओवून घ्यायची दुसरं गोल बनवण्यासाठी. वायर व्यवस्थित ओढून घ्यायची. आता इथे 1 2 3 हे खालच्या रांगेतले आणि साईडच्या रांगेमधला जो नवीन गोल केला आपण त्यातला एक मोती, असे 4 मोती आलेत. आता आपण 2च मणी ओवणार आहोत. दुसरं गोल बनवण्यासाठी 2च मणी आणि हे 4, असे 6 मोत्यांचं हे दुसरं गोल. परत आधी या 3 मोत्यांमधून सुई घ्यायची, म्हणजे हा दुसरा राऊंड कंप्लीट होतो आपला. हे बघा मैत्रिणींनो, तिसरा राऊंड बनवण्यासाठी मी या 3 मोत्यांमधून आले आणि या जो नवीन राऊंड केलाय त्यातला एक मोती आणि खालच्या राऊंडमधले 3 मणी, असं 4 मोत्यांमधून आले. बरोबर 6 मोत्यांचे गोल तयार होतात मैत्रिणींनो. वायर व्यवस्थित ओढून घ्यायची. 1 2 3 4, 4 गोल झालेत. पाचवा गोल चालू आहे आपला आता. पाचवा गोल कंप्लीट झाला मैत्रिणींनो. आता सहाव्या गोलसाठी मी आधी ह्या 3 मोत्यांमधून येते. हे बघा, इथे रिकामी जागा दिसते ना, इथे आता आपला सहावा गोल तयार होणार आहे. तर सहावा गोल करताना मैत्रिणींनो या पहिला राऊंडमधला जो मणी आहे त्यातून सुद्धा सुई ओवून घ्यायची आहे. हे बघा, आता शेवटचा राऊंड आहे हा. 1 2 3 4 5, 5 मणी येतात मैत्रिणींनो शेवटच्या राऊंडला आपल्याला, कारण 4 4 तर येतच होते आणि पहिल्या राऊंडमधला हा एक मोती, असे 5 मणी आले. त्यामुळे आपण एकच मणी, शेवटी एकच मणी घालून 6चा गोल कंप्लीट करणार आहोत.
एक मणी ओवून घेतलाय मी आणि हा शेवटचा राऊंड कंप्लीट करून घेतला. हे बघा मैत्रिणींनो, इथं परत आपलं हे सहा मोत्यांचं गोल, त्याच्या भोवती हे 6 मोती, दोन्ही साईडला सारखंच येतं मैत्रिणींनो. आता हे पूर्ण राऊंडमधून मी वायर गुंफून घेणार आहे. जी आपल्याला इथे अशी लूज वाटतीये ती आता पूर्ण वायर एकदा 6 मोत्यांच्या मध्ये जे नवीन 6 मोती आलेत, गोल तयार झाले, तिथे आता मी वायर पूर्ण गुंफून घेणार आहे. मणी नाही घेणार, नुसती वायर गुंफून घेणार आहे गोल राऊंडमध्ये. आणि या 6 मोत्यांवरच आपल्याला आता हिरव्या रंगाने देठ बनवायचा आहे. हे बघा मैत्रिणी, इथून सुरुवात केली होती. पहिला राऊंड, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा आणि सातवा. सातवा आणि पहिला सेम आहे. सातवा आपोआप येतो मैत्रिणींनो. सहावा बनवता बनवता सातवा राऊंड आपला आपोआप तयार होतो. आता सातवा राऊंड जो आहे त्याच्यावरती आपल्याला देठ बनवायचा आहे. तर या 6 मोत्यांवरती 3 हिरव्या रंगाचे मणी घेऊन एक एक चौकोन बनवायचा आहे. आता आपण देठ बनवायला सुरुवात करतोय. या मधल्या 6 मोत्यांवरती आपल्याला चौकोन बनवायचे आहेत हिरव्या रंगाचे मणी घेऊन. हे बघा, अशा पद्धतीनं हा पहिला चौकोन. दुसरा चौकोन बनवताना 2च हिरवे मणी घ्यायचे, कारण बाजूचा एक मणी आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. हे बघा मैत्रिणींनो, हा दुसरा. तिसरा राऊंड बनवताना या 2 नंबरच्या हिरव्या मोत्यामधून आधी जायचं आणि मग केशरी मण्यामध्ये जायचं. चौथा चौकोन बनवतीये मैत्रिणींनो मी. 2 मणी हिरवे घेतले आणि या पहिल्या चौकोनातल्या हिरव्या मोत्यातून आणि नंतर केशरी मण्यातून 1 2 3 4, 4 चौकोन झाले. आता पाचवा.
सहावा चौकोन बनवताना एकच हिरवा मणी घ्यायचा मैत्रिणींनो, कारण 1 आणि 2 साईडचे आलेले आहेत, खाली केशरी पण मणी आलेला आहे. 3 मोती आलेत, एकच मणी घेऊन शेवटचा सहावा चौकोन कंप्लीट करायचा आहे. आधी या हिरव्या मण्यातून वर यायचं, सुई वरच्या दिशेने घेऊन यायची आणि मग मणी ओवायचा एक. हे बघा, या पद्धतीने आपला हा पहिला राऊंड कंप्लीट झाला. या प्रत्येक 6 मोत्यांवरती आता दुसरा 4 मोत्यांचा चौकोन घ्यायचा आहे. 1 2 3 4 5 6 या 6 मोत्यांवरती 3-3 हिरव्या रंगाचे मणी घेऊन परत दुसऱ्या चौकोनची रांग बनवायची आहे. याच पद्धतीने बनवायचं, जसं पहिली बनवली तशीच. हे बघा, ही पहिली, आता ही दुसरी बनवते मी. तर ही कंप्लीट मी करून घेते मैत्रिणींनो. 2-2 मणी घेऊन हा पूर्ण 6चा राऊंड कंप्लीट करायचा. 2 चौकोन झाले, 3 4 5 6 हे पूर्ण करून घेते. हे बघा मैत्रिणींनो, हे 2 राऊंड आपले कंप्लीट झाले. आता आपल्याला काय करायचंय, या 6 मोत्यांमधून नुसती वायर गुंफून घ्यायची आहे. हे सगळे मणी असे जवळजवळ आणायचे आहेत आपल्याला. नुसती वायर गुंफून घ्यायची आणि वायर ओढून घ्यायची. हे बघा मित्रांनो, इथपर्यंत झालं. आता मी काय करणार आहे, आपल्याला हे झेंडूचं फूल तोरणाच्या पट्टीला म्हणा किंवा लटकनला जोडायचंय, तर ते जोडण्यासाठी मी इथे 3 मोती घेऊन एक अर्धगोल बनवणार आहे. हे बघा, हे 3 मणी घेतले. आता हे 6 मणी आहेत आपले, तर त्यातले इकडच्या साईडला 3 मणी सोडणार आणि इकडच्या साईडला 3 मणी सोडणार आणि हे 3 मोती घेऊन या 1 2 3 हे जे 3 मणी सोडलेत त्याच्या चौथ्या मण्यातनं, म्हणजे 1 2 3 सोडायचे, इकडून पण 3 सुटतील आणि अशी बरोबर मध्यभागी हे 3 मण्यांचं एक चौकोन तयार होईल बघा मैत्रिणींनो. म्हणजे मग हे जे टोकाचा मणी आहे इथं आपल्याला 4ची विण घेऊन तोरणाच्या पट्टीला जोडता येईल किंवा 6चं गोल घेऊन तुम्ही कोणत्याही पद्धतीनं फूल पट्टी जसं जोडत असताल फूल त्या पद्धतीनं हा एक मोती घेऊन आपल्याला जोडता येऊ शकतो.
हे बघा, हा जो सेंटरचा एक मणी आहे हा पट्टीला आपण जॉईन करू शकतो आणि फूल हे असं लटकत राहील. त्यामुळे आपण हे वरती 3 मोत्यांचा अर्धगोल बनवून घेतलेला आहे. जोडायच्या प्रोसिजरला आपल्याला थोडंसं सोपं जाईल. आता मी वायरला गाठ मारून घेतेय. इथे आता आपलं फूल कंप्लीट झालेलं आहे. हे बघा, हे असं लटकवता येईल आपल्याला. इथे जर तुम्ही ही तोरणपट्टीला जोडलं की हे फुलं लटकवता येतील. गाठ मारल्यानंतर वायर आजूबाजूच्या मोत्यांमधून गुंफून घ्यायची आणि मग नंतर कट करायची. हे बघा मैत्रिणी, खूप सुंदर दिसतात ही फुलं. तुम्ही नक्की बनवून बघा. मी एक केशरी आणि एक पिवळ्या रंगाची फुल बनवलेलं आहे. तुम्हाला हा फुलाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा मैत्रिणींनो. आणि फुलं बनवा. दसरा स्पेशल विजयादशमी दिवशी आपण जे तोरण लावतो दरवाजावरती त्यावेळेस खूप सुंदर दिसेल हे फुलांचं तोरण. तुम्ही नक्की करून बघा. आणि वेळात वेळ काढून Shree Renuka Moti Creation या यूट्यूब चॅनलला भेट देतात, वेळोवेळी व्हिडिओ बघतात, त्यासाठी खूप खूप धन्यवाद मैत्रिणींनो. आणि आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा आणि लाईक करा व्हिडिओला. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.